नमस्कार, मी सोनल. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं टेक विथ सोनलमध्ये. तर आता सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकारकडनं आता ई केवायसी करण्यासाठी पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर याआधी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख देण्यात आली होती, परंतु अद्यापही खूप साऱ्या महिलांचे ई केवायसी बाकी आहे. त्यामध्ये मुख्य म्हणजे ज्या महिलांना पती नाहीत किंवा वडीलही नाहीत अशांचे ई केवायसी बाकी आहे, कारण वेबसाईटवरती तिथे कुठलाही ऑप्शन अजूनही आलेला नाही. त्यामुळे आता ही ई केवायसी करण्यासाठी महिलांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर नेमकी किती तारीख आहे हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्या ज्या महिला व बालविकास मंत्री आहे आदितीताई तटकरे यांनी स्वतः याची माहिती दिलेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई केवायसी मुदतवाढ. तर माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी ई केवायसी प्रक्रिया करावी अशा सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना ई केवायसी प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणींची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारकडनं आता एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तर आता लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी करण्याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाही किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई केवायसी करावे व त्यांचे पती अथवा वडिलांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व त्याचबरोबर घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्हा जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडितता कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना विनंती आहे त्यांनी या विस्तरित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. तर अशा प्रकारे आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख देण्यात आलेली आहे ई केवायसी करण्यासाठी. तर आता वेबसाईटवरती लवकरात लवकर पती किंवा वडील नसलेल्या महिलांसाठी एक नवीन ऑप्शन येईल, त्यानंतरच तुम्ही ई केवायसी करू शकता. तर जेव्हा ऑप्शन वेबसाईटवर येईल तेव्हा नक्कीच आपण त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र करून ठेवा. त्याचबरोबर आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. असेच महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळतील.